सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी ऐश्वर्या काळुशे यांनी हिरवा झेंडा दाखवून मालवण बंदर जेटी येथे बीच रनला सुरुवात केली. सेल्फी घेऊन मतदान करण्याचा संदेश सोशल मीडियाच्या माध्यमातून इतरांना दिला. यावेळी युवा मतदार रीना मराळ आणि हितेश सावंत, ज्येष्ठ मतदार श्रीकांत वेंगुर्लेकर, भंडारी हायस्कूलच्या शिक्षिका सौ राधा दिघे, प्राध्यापक नागेश कदम, शिक्षिका श्वेता यादव यांनीही आपल्या मनोगतातून मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं. नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी संतोष जिरगे यांनी मतदान हा लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव संपूर्ण देशात सुरू आहे आणि भारताची लोकसंख्या एकशे बेचाळीस कोटी असून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी देशभरात पंच्याण्णव कोटीहून अधिक मतदार नोंद झालेले आहेत असे सांगून आपल्या देशाची लोकशाही आदर्श लोकशाही असून भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे. मतदान हा भारतीय राज्यघटनेने दिलेला जन्मसिद्ध अधिकार असल्याचे नमूद केले. सर्वांना मतदान करण्याचं आवाहन केलं. तहसीलदार वर्षा झालटे यांनी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासन गेल्या आठ ते नऊ महिन्यांपासून विशेष मोहीम राबवत असल्याचं म्हटलं. मतदान जनजागृती कार्यक्रमास उपस्थित राहिलेल्या सर्वांचे त्यांनी आभार मानले. सर्व उपस्थितांना सात मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदान करून तुमच्या संपर्कातील मतदारांनाही मतदान करण्याचं आवाहन करून आपल्या मतदारसंघाच्या मतदान टक्केवारी वाढीसाठी योगदान देण्याचं आवाहन केलं. मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीला बळकट करणे हे प्रत्येक नागरिकाचं प्रथम कर्तव्य आहे आणि मतदानाचा हक्क बजावताना तो जबाबदारीने बजावला पाहिजे. ज्या प्रकारे आपण आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पडतो त्याचप्रमाणे मतदानाचं कर्तव्यही आपण तितक्याच गांभीर्याने बजावलं पाहिजे असं आवाहन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी ऐश्वर्या काळुशे यांनी केलं. महसूल विभागाच्या वतीनं मतदान जनजागृती कार्यक्रमाच्या उत्कृष्ट नियोजनासाठी मालवण नगर परिषदेच्या सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचे आभार मानण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी जिल्हा तांत्रिक तज्ज्ञ निखिल नाईक यांनी सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त केले. प्रहार डिजिटलसाठी अमित खोत, मालवण.